महा उपोसथ धम्मदिवसचा धम्मदिवस कार्यक्रम शहरातील शिवलीला लॉन्स येथे आज सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी पूज्य भंते करुणाबोधी थेरोनाथ हे दिल्ली येथून आले होते, तर पूज्य भंते पय्यावर्धन hingoli येथून यांनी सखोल धम्मज्ञान मार्गदर्शन केले. याबद्दल काय या कार्यक्रमाचे आयोजन सुनील अमोरे, शांतिरत्न, धनंजय भगत, कुलदीप कांबळे, सुनील कांबळे, संतोष चाटसे, वैभव खिल्लारे, सुनील इंगोले, दीपाली पुणगे, स्वप्नील गायकवाड यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं बौद्ध धर्मातील उपासक व उपासिका उपस्थित झाल्या होत्या.
अ, आज जो hingoli में अ, उपोसथ जो है अ, किया गया है, महा उपोसथ। अ, उपोसथ जो है वो एक बुद्धिज्म में चार उपोसथ आते हैं, पूर्णमासी, अमावस्या और दोनों अष्टमियों पे। एक पूर्णमासी के बाद अष्टमी आती है और एक अमावस्या के बाद अष्टमी आती है। चार उपोसथ जो है महीने में अ, बुद्धिज्म में अनिवार्य हैं और इसमें अष्टमी पे या पूर्णमासी पे या फिर अ, अमावस्या पे अ, अष्टशील धारण करके इसको अपने जीवन में अपनाता अपनाना होता है। और इसको अ, जो धारण है, जो अष्टशील है, ये बुद्ध के आठ ऐसे नियम हैं गृहस्थ लोगों के लिए कि जो हमारे जीवन को एक अच्छा बनाते हैं, खुशहाल जीवन बनाते हैं और हमारे जीवन में बहुत कुछ ऐसा बदलाव आता है। तो ये हमारे ऐसे नियम हैं जो बुद्ध कहते हैं, इनको आप चौबीस घंटे आप उसका पालन करें। तो उसमें जो पहला है, पाणातिपाता में प्राणी हिंसा नहीं करेंगे। दूसरा, अदिन्नादाना चोरी नहीं करेंगे। तीसरा, अब्रह्मचर्य, हम ब्रह्मचर्य का पालन करेंगे। चौथा है, झूठ नहीं बोलेंगे, चुगली नहीं करेंगे, फालतू बकवास, कटु वचन। और पांचवा है शराब मज यानी कि अ, कच्ची पक्की शराब, गांजा भांग, नशीले पदार्थों का सेवन नहीं करेंगे। और छठा नियम है विकाल भोजन, यानी बारह बजे से पहले भोजन करना होता है। उसके बाद अ, जो सातवां नियम है, अ, नाचना गाना और क्रीम पाउडर वगैरह यानी श्रृंगार वगैरह इत्यादि नहीं करेंगे। और आठवां जो नियम है वो ऊंचे आसन पर ना सोएंगे ना बैठेंगे। ऊंचे आसन में ज़्यादा मुलायमदार गद्दा वगैरह या फिर सोफा वगैरह, तो ऐसे आसन में ना बैठना होता ना सोना होता। तो ये आठ नियम का उस दिन पालन करना होता है। बाकी जो विधिवत रूप से आपकी जो दिनचर्या है उसको आप वैसे ही आप अ, जो अपनाते हैं या जो भी आप काम करते हैं वो आप कर सकते हैं। बाकी आपको जो नियम है उन नियम के अनुसार आपको वो चौबीस घंटे चलना होता है। बाकी और अदर डे में अ, पंचशील का पालन होता है, तो पंचशील का अपने जीवन में अपनाइए, अपना कल्याण कीजिए। तो ये आज उपोसथ का जो है विशेष महत्व होता है कि हमारे जीवन के कल्याण के लिए।
हिंगोलीच्या हितासुखा कल्याणाकरिता गेल्या वर्षीपासून या संयोजन समितीने हा धम्म उपोसथ दिवस साजरा करण्याचा संकल्प केला होता आणि याही वर्षी सुंदर असा हा कार्यक्रम त्यांनी घडवून आणलेला आहे. म्हणजे लोकांनी शिलाकडे वळावं, जे की अधर्माचा मार्ग आहे तो मार्ग सोडून म्हणजे शिलाच्या मार्गाकडे येऊन आपलं कल्याण करून घ्यावं. आणि ज्या ज्या व्यक्तीला खऱ्या अर्थाने आपलं कल्याण करून घ्यायचं असेल अशा प्रत्येक व्यक्तीने म्हणजे शील धारण करावे. आणि शील केवळ आणि केवळ बौद्ध लोकांसाठीच नाही, तर जे जे मानव म्हणून या ठिकाणी आहेत प्रत्येकाच्या हितासुखाचे हे शील आहेत. प्रत्येकाला सुख जर पाहिजे असेल तर अशा लोकांनी शील धारण करावं. भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे याच्या अगोदर जे सांगितलं की आठ शील आहे, ते आठ शिलाचं पालन करणे आणि उच्च जीवन जगणे आणि श्रेष्ठ जीवन जगणे या दिवसाचा उद्देशच आहे. लोकांना धर्माकडे वळवणे आणि लोकांना म्हणजे जो काही सुमार्ग आहे सुमार्ग प्राप्त करून देणे हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि जे जे लोक या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत ते प्रत्येक लोक म्हणजे या शिलावरती प्रतिष्ठित होऊन सन्मार्गाने चालून खऱ्या अर्थाने आपल्या दुःखातून त्यांनी मुक्तता करून घ्यावी अशी मी या ठिकाणी मंगलकामना करतो.
अ, प्रत्येक भिक्षू एका जागी बसून आपल्या धम्माचे अ, जे धम्माचं अनुकरण करून आपल्या अनुयायांपर्यंत पोहोचण्याचे काम एक भिक्षू संघ हा करायचा. तर वर्षवासा काळामध्ये वर्षवासा काळामध्ये एक अ, अष्टशील म्हणून ह्या आपल्या अ, वर्षवासा उपोसथामध्ये अष्टशील म्हणून एक खूप महत्त्वाचं मानलं जातं आहे. त्याकरता अ, त्याच्या मागचा उद्देश असं आहे की गृहस्थ जीवनामध्ये अ, राहून आपण अष्टशील पालन करू शकत नाही, कारण की गृहस्थ जीवनामध्ये आपण अष्टशील याकरता पालन करू शकत नाही. त्यामध्ये उच्चासयन, महासयना, ठीक आहे, नच्चगीत वादित विसुक दसनमाला गंधविलेपन, त्यानंतर विकाल भोजना वेरमणी, ह्या अशा गोष्टी आपण अ, ह्या गृहस्थ जीवनामध्ये कुठल्याही अ, प्रकारे आपण फॉलो करू शकत नाही. तर आमचा ह्या मागचा उद्देश असा की जास्तीत जास्त लोकांनी शील आचरण केले पाहिजे. शील आ- काय आहे, शिलाचे महत्त्व काय आहे हे लोकांना जास्तीत जास्त कळलं पाहिजे आणि ॲक्च्युअली नेमकं आपला धम्म काय आहे हा लोकांपर्यंत आपण पोहोचवण्याचं काम आम्ही हे ह्या महा उपोसथ धम्म दिवसद्वारे आम्ही करत आहोत. हा आमचा दुसरा वर्ष आहे. पहिला वर्षसुद्धा आम्ही हा अ, केला होता आणि ह्या धम्मरूपी प्रयत्नांना भरपूर आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. या हिंगोली शहरामधल्या, हिंगोलीच्या आजूबाजूच्या गावखेड्यामधल्या भरपूर भरपूर मंडळींनी आम्हाला भरपूर प्रति प्रतिसाद दिला आहे आणि असंच धम्माचं काम आम्ही नेहमी करत राहू अशीच आमची इच्छा आहे. असंच जर लोकांचा आणि पूर्ण उपासक उपासिकांचा सपोर्ट आम्हाला असेल तर नक्कीच आम्ही हा प्रोग्राम दरवर्षी घेऊ आणि मोठ्यात चांगला मोठ्या प्रका प्रमाणात घेऊ.